कार्यक्रमाला भरपूर वेळ देखील झालेला आहे. मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु माझी आपणा सर्वांना शेवटी एक विनंती असेल की आपण या महापुरुषांच्या विचारावर चालायचे. बाबासाहेब म्हणत होते की मला लोक घाबरतात कारण मी विद्वान आहे म्हणून नाही, माझ्याकडे भरपूर शिक्षण आहे म्हणून नाही, संख्येने जास्त असलेला समाजाचं मी नेतृत्व करतो म्हणून नाही, लोक मला घाबरतात कारण मी शीलवान आहे, चरित्रवान आहे आणि चंद पैशासाठी मी विकला जात नाही. आपण बाबासाहेबांच्या कार्याशी, बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक राहूनच काम करायचं आहे. आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जसे प्रामाणिक कार्यकर्ते बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचे विचार पुढे नेत आहेत आणि या मनुवादी व्यवस्थेला झुंज देत आहेत, तशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना देखील आपण साथ द्यायलाच हवे.